नमस्कार, Amogh Foodsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत भरली वांगी आणि यापूर्वीही आपण केली होती, पण ही आपण झटपट करणार आहोत, पटकन होते. तर भरली वांगी करायसाठी ही पर्पल कलरची मी छोटे छोटे वांगी आणली आहेत. ही पाव किलो वांगी आहेत. याच्या पाठचा देठ मी थोडासा कापला आहे आणि प्लस आकाराने या कापून घेतला आहे आणि मध्ये कीड आहे का बघायची आहे. कीड असेल तर ते काढून टाकायचं आहे आणि कीड नसलेलेच वांगं घ्यायचं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित कापून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत वांगी. तर आपण आता मसाला तयार करूया. तर इथे मी अर्धा नारळ किसून घेतलेला आहे आणि आता इथे एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, भरपूर कोथिंबीर घालते. इथे चार टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घालते, दोन चमचे संडे मसाला घालते, चवीप्रमाणे मीठ मीठ घालते. आता याच्यामध्ये लिंबा एवढा एक गुळाचा खडा घातला आहे, अर्धा चमचा आमचूर पावडर घातली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. आणि आता हा सगळा सगळा मसाला आपण व्यवस्थित चुरून घ्यायचा आहे. कांद्याला पाणी सुटेपर्यंत हा चुरून घ्यायचा आहे आणि एकजीव करून घ्यायचा आहे पूर्ण. अशा प्रकारे मसाल्याला पाणी सुटून तो असा एकजीव होतो. असा होईपर्यंत आपण तो चुरत राहायचा आहे. आणि हा मसाला आता वांग्यांमध्ये आपण भरून घ्यायचा आहे. सगळ्या वांग्या वांग्यांमध्ये मसाला असा भरून घ्यायचा आहे व्यवस्थित. अशी सगळी वांगी भरून झालेली आहे आणि मसालाही त्यातच ठेवायचा आहे. आता इथे कढईत तेल गरम केलेलं आहे, याच्यामध्ये सगळी वांगी सोडायची आहेत. पहिला आपण वांगी लावून घ्यायची आहे सगळी आणि नंतर वरती सगळा मसाला घालायचा आहे.
आता इथे सगळा मसाला लावून घेतला आहे आणि ज्या ताटामध्ये पाणी होतं, मसाला होता, त्यात पाणी घालूनही ते पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता इथे एक कप पाणी मी एक्स्ट्रा घालणार आहे याच्यामध्ये. हे सगळं मिळून एक कप पाणी घातलेलं आहे आपण. आता याला न हलवता याच्यावर झाकण ठेवून त्याच्यावर पाणी ठेवायचं आहे झाकणावर आणि हे शिजवून घ्यायचं आहे. आणि थोड्या थोड्या वेळाने वांगं शिजलं का हे चेक करायचं आहे आपण. गॅस बारीक करून शिजवून घ्यायचे वांगी. आता ही भाजी आपली तयार आहे, वांगी भरलेली. छान अशी सोप्या पद्धतीने आंबट गोड चटपटीत अशी छान वांग्याची भरली वांगी झालेली आहेत. नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.